नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे आद्य शंकराचार्य विरचित भवानी अष्टकम स्तोत्रातील चौथा श्लोक आज प्रसारित होत आहे. न जानामि पुण्यं न जानामि तीर्थं न जानामि मुक्तिल लयं वा कदाचित् न जानामि भक्ती व्रतं वापि मातर्गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. आता इथे आद्य शंकराचार्य भवानीला प्रार्थना करीत आहे की न जानामि पुण्यम, पुण्य नक्की कसं असतं, पुण्यपदरी पडतं म्हणजे नक्की काय होतं हे मी जाणत नाही. मी तीर्थ जाणत नाही, मी तीर्थक्षेत्र जाणत नाही. याचा अर्थ तीर्थक्षेत्रात गेल्यानंतर, स्नान केल्यानंतर, तिथे उपासना केल्यानंतर काय काय आपल्याला ज्याचा उपयोग होतो, देवतेशी आपली जवळीक कशी साधली जाते ह्यामागचं ज्ञान मला नाही. न जानामि मुक्तीम, मुक्ती कशी असते माहिती नाही. आणि बरोबर आहे ना, जर मुक्त झालेला माणूस पुन्हा येऊन आपल्याला सांगत नाही की अशी अशी मुक्ती असते. आपण म्हणतो मृताच्या आत्म्यास मुक्ती मिळो, शांती मिळो, पण तो शांती मिळो म्हणजे नक्की काय होतं? मुक्ती मिळते म्हणजे नक्की तो मुक्त होतो या त्यांच्या जन्ममरणाच्या चक्रातून. पण हे सांगायला काही तो आत्मा परत येत नाही. त्याच्यामुळे मला मुक्ती माहिती नाही, लय माहिती नाही, म्हणजे लय कसा होतो, शेवट कसा होतो हे माहिती नाही. न जानामी भक्ती, मला भक्ती माहिती नाही कशी करतात ते, सगुण भक्ती की निर्गुण भक्ती नक्की कशी करावी याच्यामध्ये माझी संभ्रमावस्था आहे. मला व्रत माहिती नाही, मला काहीच माहिती नाही. तूच एकटी माझी गती आहेस, तूच मला या भवसागरातून तारून नेण्यास समर्थ आहेस. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. दुर्गा माता की जय.